जीनियस किड्स अ प्री-स्कुल व आदित्य इंग्लिश मेडीयम स्कुल, रावेर येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व पालखी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या दिंडीमध्ये नर्सरी ते नववी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थी वारक्यांच्या वेशभूषेत उपस्थित होते. विठ्ठलाच्या वेशभूषेत तन्मेश नरवाडे व रुक्मिणीच्या वेशात दिशा चव्हाण या विद्यार्थ्यांचे पूजन व पालखीचे पूजन संस्थेचे चेअरमन श्री हेमंत झटकार सर व शाळेच्या मुख्याध्यापिका सविता सावळे मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षण तर आवश्यक आहेच, परंतु शिक्षणासोबत सण, संस्कृती, परंपरांचे रक्षण करणे व महत्त्व जाणून घेणे हे देखील राष्ट्रहिताच्या दृष्टीने तितकेच महत्त्वाचे ठरते. असाच वैष्णवांचा जणू कुंभमेळा ठरावा असा हा आषाढी एकादशीचा पंढरपूर नगरीतील उत्सव जीनियस किड्स अ प्री-स्कुल व आदित्य इंग्लिश मेडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रावेर वासियांना पंढरपुरातील अनुभूती देण्याचा प्रयत्न केला. या वारकरी दिंडीतील विठ्ठल रुक्मिणी हे सुद्धा आकर्षण ठरले. बाल दिंडी सोहळा व पालखी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. जीनियस किड्स अ प्री-स्कुल व आदित्य इंग्लिश मेडीयम स्कुल, रावेर येथे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा व पालखी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या दिंडीमध्ये नर्सरी ते नववी पर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व विद्यार्थी वारक्यांच्या वेशभूषेत उपस्थित होते. विठ्ठलाच्या वेशभूषेत तन्मेश नरवाडे व रुक्मिणीच्या वेशात दिशा चव्हाण या विद्यार्थ्यांचे पूजन व पालखीचे पूजन संस्थेचे चेअरमन श्री हेमंत झटकार सर व शाळेच्या मुख्याध्यापिका सविता सावळे मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षण तर आवश्यक आहेच, परंतु शिक्षणासोबत सण, संस्कृती, परंपरांचे रक्षण करणे व महत्त्व जाणून घेणे हे देखील राष्ट्रहिताच्या दृष्टीने तितकेच महत्त्वाचे ठरते. असाच वैष्णवांचा जणू कुंभमेळा ठरावा असा हा आषाढी एकादशीचा पंढरपूर नगरीतील उत्सव जीनियस किड्स अ प्री-स्कुल व आदित्य इंग्लिश मेडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रावेर वासियांना पंढरपुरातील अनुभूती देण्याचा प्रयत्न केला. या वारकरी दिंडीतील विठ्ठल रुक्मिणी हे सुद्धा आकर्षण ठरले. बाल दिंडी सोहळा व पालखी उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.